धुरखेडा गावातील मुख्य रस्त्यावर सांडपाणी. मुख्य रस्त्याच्या बाजूला असलेल्या विद्युत रोहित्रीत शिरले पाणीच पाणी. एखादी अप्रिय घटना घडल्यास याला जबाबदार कोण? ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच राहील असेच ग्रामस्थ चर्चा करू लागले आहे. धुरखेडा गावात सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर गटारी तुंबल्याने मुख्य रस्त्यावर पाणीच पाणी रस्ताने वाहत असल्याने त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. शहादा तालुक्यातील धुरखेडा ग्रामपंचायतीत अपहार झाल्याचे चौकशी अहवालात निष्पन्न झाले असून देखील ग्रामसेवक आपली जबाबदारी झटकत असल्याचे भासवत आहे. रस्त्याच्या बाजूला असलेल्या विद्युत रोहित याजवळ पाणीच पाणी साचत असल्याने एखादी अप्रिय घटना घडल्यास याला जबाबदार कोण? ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच असाही प्रश्न यातून उपस्थित होत आहे. धुरखेडा ग्रामपंचायतीच्या अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर गटारीचे तुंबलेले पाणी वाहत असल्याचे चित्र दिसून येत आहे, तरीसुद्धा महाभाग ग्रामसेवक यांनी कोणतीही उपाययोजना त्या ठिकाणी केलेली नाही असे त्यातून दिसून येते. एवढेच काय, ग्रामपंचायतीच्या अपहार प्रकरणी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक व सरपंच हे अपहार प्रकरणी दोषी आढळले आहेत. गेल्या 15 दिवसापासून ग्रामसेवक सुट्टीवर असल्यावर देखील 15 दिवसात कोणतेही काम ग्रामपंचायत अंतर्गत झाले नाही, तरीसुद्धा ग्रामसेवकाने दिनांक 22 रोजी 5,80,000 रुपये ग्रामपंचायतच्या कामांसाठी काढल्याचे दिसून येते. ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक दोषी आढळल्यावर देखील कोणतेही काम न करता परत रक्कम काढल्याचे दिसून येत आहे. गावातील समस्यांवर तोडगा न काढता फक्त कागदावर दाखवून पैसे लाटण्याचा प्रकार दिसून येत आहे.